राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कामगार संघटनाचा आज देशव्यापी बंद, बँक, विमा आणि सेवा क्षेत्रातील कर्मचारी सहभागी. मुख्यमंत्र्यांच्या दुष्काळी दौऱ्यात पोस्टरबाजी करू नका, आमदार चिखलीकर. स्वरातीम विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलात बारा सप्टेंबर रोजी मानवाधिकार शिक्षण या विषयावर कार्यशाळा. नांदेडचे पालकमंत्री दिवाकर रावते उद्या नांदेड जिल्हा दौऱ्यावर. नांदेड शहरवासियांना लवकरच चार दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता. आता बातमीपत्र विस्ताराने. मोदी सरकारकडून कामगारांसंदर्भात लागू केल्या जाणाऱ्या सुधारणांच्या पार्श्वभूमीवर देशव्यापी बंद पुकारण्यात आला आहे. या बंदमध्ये बँका, विमा, खासगी उद्योग आणि सेवा क्षेत्रातले कर्मचारी सहभागी झाले आहेत. कामगारांशी संबंधित या सुधारणांना विविध क्षेत्रातल्या अकरा संघटनांनी विरोध केला आहे. राज्यातल्याही अनेक कामगार संघटना आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या कर्मचाऱ्यांनी या बंदला पाठिंबा दिला आहे. भारतीय मजदूर संघानं या बंदमधून ऐनवेळी माघार घेतलेली असली तरी त्याचा आंदोलनावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही असा दावा प्रमुख सहभागी संघटनांनी केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिनांक तीन सप्टेंबर गुरुवार रोजी नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर दुष्काळाची पाहणी करण्यासाठी येत आहेत. त्यांच्या या दौऱ्यात जाहिरात, आभार, अभिनंदनाचे, स्वागताचे कोणतेही फलक लावू नयेत असे आवाहन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केले आहे. मुख्यमंत्र्यांनीही जाहिरातबाजी करू नये असे कळविले आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे विनंती केली आहे की मराठवाड्यात पाण्याची भीषणता आहे, येणारा काळ अत्यंत खडतर राहणार असे सद्यस्थितीवरून जाणवते आहे. दुष्काळाची दाहकता पाहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जिल्ह्याच्या दौऱ्यावर तीन तारखेला येणार आहेत. खांबेगाव, तालुका लोहा येथे नदी खोलीकरणाची पाहणी, त्यानंतर सुनेगाव येथे मुख्यमंत्र्यांना मतदारसंघाच्या वतीने मागण्यांचे निवेदन, आंबेसांगवी तालुका लोहा येथे जलयुक्त शिवार अभियानाची मुख्यमंत्री पाहणी करणार आहेत. आपल्या भागावर ओढवलेल्या नैसर्गिक अवकृपेमुळे शेतकरी, सामान्य माणूस कोलमडून पडला आहे. या सर्व परिस्थितीची दुष्काळाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री येत आहेत, तेव्हा या दुष्काळाची पाहणी दौऱ्यात त्यांचे होर्डिंग, जाहिरात, शुभेच्छा, आगमन फलक उभारू नये असे आवाहन आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केले आहे.
स्वरातीम विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलात दिनांक बारा सप्टेंबर रोजी मानवाधिकार शिक्षणाचा विस्तार या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेत मानव अधिकारांशी संबंधित विविध दृष्टिकोनावर प्रकाश टाकला जाणार असून त्याचा शैक्षणिक दृष्टिकोनातून विस्तार करण्यासाठी कोणती धोरणे अथवा यंत्रणा असावी यावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन होणार आहे. या कार्यशाळेत I S Chavan, Shivprasad Sudarshan, Sudhir Jokovo या तज्ज्ञ मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या अध्यक्षतेखाली चालणाऱ्या या कार्यशाळेचा लाभ शिक्षण क्षेत्र, नोकरदार, कायद्याची अंमलबजावणी करणारे, न्याय यंत्रणा राबवणारे आणि मानवाधिकार शिक्षणाचा विस्तार करण्यात योगदान देऊ इच्छिणारे अशा अशा सर्वांना होणार आहे, अशी माहिती सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर you see Sahu यांनी दिली. आणि कार्यशाळेत सहभागी घेऊ इच्छिणाऱ्यांनी दिनांक पाच सप्टेंबर पर्यंत नावे नोंदवावी, तसेच अधिक माहितीसाठी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर भेट द्यावी असे आवाहन केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्याचे परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते हे नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा हा दिनांक तीन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री महोदयासोबत परभणी व नांदेड जिल्ह्यातील पीक परिस्थिती, टंचाई उपाययोजना आदी कामांची पाहणी व नांदेड येथील आढावा बैठकांना उपस्थित राहणार आहेत. सायंकाळी पावणे आठ वाजता नांदेड येथून मुख्यमंत्री महोदयासमवेत विमानाने मुंबईकडे प्रयाण करणार आहेत. नांदेडकरांची तहान भागवणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात जेमतेम पाणीसाठा उरला आहे. आडातच नाही तर पोहऱ्यात येणार कुठून अशी परिस्थिती निर्माण होत आहे. उपलब्ध पाणीसाठा लक्षात घेऊन नांदेडकरांना सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी महापालिका प्रशासन नियोजन करत आहे. दरम्यान लवकरच नांदेडकरांना चार दिवसाआड पाणी पुरवठा होण्याचे संकेत व्यक्त केले जात आहे. या संदर्भात लवकरच निर्णय होणार असल्याची चर्चा आहे. यावर्षी पावसाळ्याचे तीन महिने झाले तरी समाधानकारक पाऊस झाला नाही. संपूर्ण मराठवाड्यात दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण होत असून आगामी काळात उद्भवणाऱ्या पाणी टंचाईचा मुकाबला कसा करायचा असा प्रश्न प्रशासनासमोर निर्माण झाला आहे. नांदेड शहराला सध्या तीन दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. विष्णुपुरी जलाशयात जलसाठ्याच्या प्राथमिक माहिती जलाशयात नऊ टक्के पाणीसाठा असून सात पॉईंट सत्तावीस दलघमी पाणीसाठा आहे. पावसाळ्यात जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात मराठवाड्यात समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे पाणी टंचाईची भीषण परिस्थिती निर्माण होत आहे. हे लक्षात घेऊन आगामी काळात नांदेडकरांना चार दिवसाआड पाणी पुरवठा होण्याचे संकेत व्यक्त केले जात आहेत. दरम्यान पाणी टंचाईच्या प्रश्नावर प्रशासनाने काय उपाययोजना केल्या आहेत या संदर्भात लवकरच महापालिकेत महापौर बैठक घेणार असल्याची चर्चा आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे व्हॉट्सअप सेवेचा शुभारंभ. महापौर शैलजा स्वामी यांनी घेतला सिडको हडको भागातील कामकाजाचा आढावा. किनवट स्थानकावर हज यात्रेकरूंना निरोप. नांदेडमध्ये आजपासून नाट्य महोत्सवास सुरुवात. चौदाव्या वित्त आयोगाचा निधी जिल्हा परिषदेमार्फत वाटप करावा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे यांची मागणी. आजचे वाढदिवस पार्थ बाहेती, नक्षत्रा लेंडे, निखिलेश आकुलवार, एकनाथ खडसे, विश्वास कदम, डॉक्टर संजय कदम, विनोद पावडे, साधना, टीनू वर्मा, मंजिरी हेटे, उदिता गोस्वामी, श्रावणी डांगे, अमोल सादळे, विजय देशपांडे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता डी डी कदम, निवृत्ती पाईकराव. आजचा सुविचार, संकट हा सत्याकडे जाणारा पहिला मार्ग आहे. मुकुंद जोशी. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. कामगार संघटनाचा आज देशव्यापी बंद, बँक, विमा आणि सेवा क्षेत्रातील कर्मचारी सहभागी. मुख्यमंत्र्यांच्या दुष्काळी दौऱ्यात पोस्टरबाजी करू नका, आमदार चिखलीकर. स्वरातीम विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलात बारा सप्टेंबर रोजी मानवाधिकार शिक्षण या विषयावर कार्यशाळा. नांदेडचे पालकमंत्री दिवाकर रावते उद्या नांदेड जिल्हा दौऱ्यावर. नांदेड शहरवासियांना लवकरच चार दिवसाआड पाणी पुरवठा होण्याची शक्यता. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.